नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 27 सप्टेंबर नवरात्रीची सातवी माळ पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता, माळ कोणती, काल रात्री देवीची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपल्याला कोणता रंग हा उद्या परिधान करायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. शारदीय नवरात्रीचा पवित्र सण हा सुरू झालेला आहे आणि उद्या शारदीय नवरात्राची सातवी माळ देखील आलेली आहे. तर सातवी माळ ही 28 सप्टेंबर 2025ला आलेली आहे. तर या दिवशी दुर्गा देवीची सातवी शक्तिमा कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. कालरात्री माता दुष्टांचा नाश करण्यासाठी ओळखली जाते, म्हणून तिचे नाव कालरात्री आहे. तसेच ही देवी आपल्या भक्तांना नेहमी शुभ फल प्रदान करते. या कारणास्तव त्यांना शुभकारी असेही म्हणतात. मा कालरात्री मा दुर्गेचे सातवे रूप तीन डोळे ही देवी आहे. मा कालरात्रीची उपासना भय आणि रोग नष्ट करते. यासोबत भूतबाधा, अकाली मृत्यू, रोग, शोक इत्यादी सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. तर शुभ, निशुभ आणि रक्तबीजाचा वध करण्यासाठी माता दुर्गेला कालरात्रीचे रूप धारण केले आहे असे सांगितले जाते. कालरात्री देवीचे शरीर आधारासारखे काळे आहे. त्यांच्या श्वासातून अग्नी निघते. गळ्यात विद्युत चमक असलेली माला आहे. आईचे केस मोठे आणि विखुरलेले आहेत. कालरात्री देवीने तीन डोळे ब्रह्मांडाइतके मोठे आणि गोलाकार आहेत, ज्यातून विजेसारखे किरण बाहेर पडतात. मातेला चार हात आहेत. एका हातात खडग म्हणजे तलवार, दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र, तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा आहे. मातेचे हे भय उत्तम करणारे रूप पापांचा नाश करण्यासाठी आहे. ती तिच्या तीन मोठ्या फुगलेल्या डोळ्याद्वारे भक्तांकडे करुणेने पाहते. पूजेचे महत्त्व असे आहे, नवरात्रीच्या सप्तमीची रात्र ही सिद्धीची रात्र असते. या दिवशी देवीची पूजा केल्याने रोगांचा नाश होतो आणि शत्रूंवर विजय प्राप्त होतो. अशा स्थितीत ग्रहाचे अडथळे आणि भय दूर करणाऱ्या देवीची नवरात्रीच्या सातव्या दिवशी पूजा करतात. शारदीय नवरात्राच्या सातव्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. आंघोळीनंतर देवी मातेसमोर तुपाचा दिवा लावा. त्यांना आपल्याला केसरी फुलं अर्पण करायचे आहे. मा कालरात्रीच्या पूजेमध्ये मिठाई, 5 आपल्याला ड्रायफ्रूट, 5 प्रकारचे फळे, अखंड धूप, दीप, सुगंध, फुले आणि गुळाचा नैवेद्य इत्यादी अर्पण केले जातात. या दिवशी आपल्याला गुळाला विशेष महत्त्व दिले जाते. काल रात्रीला गूळ किंवा त्यापासून बनलेले पदार्थ अर्पण करा. पूजा संपल्यानंतर देवीच्या मंत्राचा उच्चार करून आरती करा. त्या दिवशी आपल्याला केसरी रंगाची साडी ही परिधान करायची आहे आणि आपल्याला घटाला माळ जी आहे तर आपल्याला आपले झेंडूचे फुलं किंवा त्याचे पानं किंवा आपल्याला केसरी रंगाचं कोणतंही फूल किंवा पान मिळलं तर आपल्याला त्याची माळ घटाला घालायची आहे या दिवशी. तसेच दुर्गा चालिसा, दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला आहे तर तो करायचा आहे. या दिवशी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ओम ए ह्रीं क्लीं चामुंडाय विचे कालरात्री देवताय नमः, ओम कालरात्र्यै नमः असं या मंत्राचा जप करायचा आहे. परत सांगते, ओम एम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ओम कालरात्री देवताय नमः, ओम कालरात्र्यै नमः या मंत्राचा आपल्याला जप हा आहे तर तो करायचा आहे. तर नवरात्रीची सातवी माळ ही उद्या म्हणजे रविवारी 28 सप्टेंबरला आलेले आहे. त्या दिवशी आपल्याला केसरी रंग हा परिधान करायचा आहे. घटाला माळ आहे तर झेंडूच्या पानाची किंवा फुलाची तुम्ही घालू शकता किंवा तुम्हाला इतर कोणतेही केसरी फूल जर मिळलं तर त्याची माळ देखील तुम्ही घालायची आहे. आणि आपल्याला घटाला नैवेद्य जो आहे गुळापासून बनलेला पदार्थ असेल किंवा गुळा आणि खोबऱ्याचा खडा, गूळ आणि खोबरं याचा नैवेद्य किंवा काल रात्रीला गूळ आणि त्यापासून बनलेले पदार्थांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या नवरात्रीच्या सातव्या दिवशी मा कालरात्री देवीची पूजा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.